अकोला येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या हिंदू जनआक्रोश मोर्चामध्ये अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी आक्रमक भाषण केलंय.
आणि तुम्हाला सांगतो माता भगिनींना, त्याच या ठिकाणी आलेला प्रत्येक हिंदू बांधव या आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान राजराजेश्वरी महादेवाच्या मंदिरामधून या ठिकाणी येत असताना प्रत्येक जणांनी मनामध्ये निश्चय केलेला आहे की याला सर्वांची मागणी आहे की फाशी झाली पाहिजे, नाही फाशी होणारच आहे. तुम्ही त्याच्यामध्ये जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की. काही स्टेजवरील सर्व लोक, आणि स्टेजवरील सर्व लोकांना विनंती आहे की सर्वांनी खाली व्हावं, सर्वांनी खाली थांबावं. भारत माता की, भारत माता की, वंदे. आपल्या हिंदूंवरती तो संकट त्या ठिकाणी ओढावलं गेलं. ते कुणी ओढवलं त्याचं नाव तुम्ही या ठिकाणी बोर्डावर टाकलं, प्रत्येकाच्या हातामध्ये त्याचं नाव आहे. काय तोहीद, काय नाव आहे? तोहीद. आता या आता या तोहीदने फार आपण जर पाहिलं हा कायदा पारित होईल, तशाच पद्धतीनं देशामध्ये देखील हा कायदा, लव जिहादचा कायदा आपल्याला पारित करण्याकरता आपल्याला देशामध्ये हिंदू संघटित करण्याचं काम हे आपल्याला या निमित्तानं करायचंय. फाशी मिळणार नाही, आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, त्यामुळे लोकशाहीमध्ये आपल्याला हे संपूर्ण प्रक्रिया करण्याकरता आज प्रशासनावरती आपल्या माध्यमातून कुठेतरी दबाव टाकणं हे देखील आपल्याला कुठेतरी हिंदू संघटित आहे, हिंदू एकत्र आहे आणि प्रशासनाला वाटतं की हे जे काही लोक पाकिस्तानमधून त्यावेळेला आले फाळणीनंतर, तसं त्यांच्याकरता वक्फ बोर्ड निर्माण झालं. ऐकून घ्या, वक्फ बोर्ड मधून त्यांना लाखो एकरचं क्षेत्र त्यांच्या वक्फ बोर्डच्या अंडर आलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, जे कायदे त्यांना मिळाले.
अकोल्यामध्ये आज आपण सर्वच हिंदू माता भगिनी बांधव, आपण सर्व मोठ्या संख्येनं आपल्या सर्वांचा अकोलेकरांचा असणारं श्रद्धेचं स्थान राजराजेश्वरी महादेवा मंदिरापासून आपण मोर्चाच्या ठिकाणी आपण सर्वजण पायी मोर्चा या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आणि या मोर्चाचं कारण देखील आपल्या सर्वांना ज्ञात आहे की गणेश उत्सव हा उत्सव आपल्या सर्व हिंदू बांधवांचा एक मोठा उत्सव असतो आणि प्रत्येक हिंदू माता भगिनी असेल, आमचा बांधव असेल, त्याच्यामध्ये मोठ्या उत्साहाने या धार्मिक उत्सवामध्ये सहभागी होत असतो. आणि सत्तावीस तारखेला आपण गणरायाचं अगदी वाजत गाजत आगमन केलं, प्रत्येकाने दहा दिवस त्याची पूजा अर्चा केली आणि मग तो अकोलेकरांचा, आपल्या सर्वांचा, हिंदू बांधवांचा, महाराष्ट्रातील देशातील हिंदू बांधवांचा सहा प्रकारची शंका त्याच्यामध्ये व्यक्त करू नका. ज्या वेळेला तुम्हाला सांगतो, आज माता भगिनीला विशेष करून मी सांगतो की आज सहा तारखेला ज्या दिवशी घटना घडली मागच्या शनिवारी, तो तुम्हाला सांगतो इथं जवळपास असून देखील तो पोलिसांना जाणीवपूर्वक गुंगारा देत होता, जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं, हे आपल्याला काही माहिती नाही. पण एवढं मात्र निश्चित आहे की प्रशासन जे असणारं आपलं प्रशासन आहे ते त्याला काय फार गांभीर्याने घेत नव्हतं. पण आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या सकल हिंदू समाजाची ताकद ही maharashtra देशामध्ये ज्या वेळेला हे झोपेचं सोंग घेणारं हे प्रशासन त्याला लक्षामध्ये आलं की आज हा सकल हिंदू समाज एकत्र येणार आहे, मोर्चा काढणार आहे. आणि जसं काल दुपारी तुम्हाला सांगतो की त्यांनी सहा टीमच्या बारा टीम केल्या आणि पर राज्यातून हा जिहादी पकडून आणण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. ही ताकद सकल हिंदू समाजाची आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्याला जर याला फाशी मिळवून द्यायची तर आपला आज हा मोर्चा झाल्यानंतर देखील आपल्याला संघटित राहणं गरजेचं आहे. नाहीतर वारंवार या maharashtraमध्ये असे प्रकार घडून आणणारे लोक हे आपण पाहत आलो. हे लोक प्लॅनिंगनी तुम्हाला सांगतो आपल्या एखाद्या मुलीवरती लक्ष ठेवतात आणि लक्ष ठेवून तुम्हाला सांगतो की याला कुठेतरी आपल्या मुली अडकवण्याचं काम आणि त्याच्यातनं या सगळ्या असे कृत्य घडून आणण्याचं काम हे करत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगतो की या काळामध्ये आपल्याला आज याला फाशी मिळणार आहे, तुम्ही याची काळजी करू नका, होणार आहे. पण या सगळ्या माध्यमातून आज मोर्चाच्या माध्यमातून आपली या ठिकाणी मागणी आहे प्रशासनाकडं की आज प्रशासन जे आपण मागच्या काही काळामध्ये आपण मागणी केली की हे कृत्य जर घडायचं नसेल, आज एक आपल्या भगिनीचं घडलंय, असे जर प्रकारे थांबवायचे असतील तर लव जिहाद सारखा एक कायदा या आपल्या maharashtraमध्ये लागू झाला पाहिजे, अशी एक मागणी आज आपल्या या ठिकाणी तमाम हिंदू बंधू बांधवांच्या वतीनं सरकारकडे करण्यात येतील. त्याचा पाठपुरावा देखील आमच्यासारखे कार्यकर्ते maharashtraच्या विधानसभेमध्ये करण्याचा प्रयत्न करतायत. या तुम्हाला सांगतो काली मातेच्या अवतारामध्ये आले आहेत आणि त्यामुळं हा अवतार, हा तुमचा अवतार आपल्याला उद्याच्या काळामध्ये एकही जिहादी अशा पद्धतीने कृत्य करण्याकरता पुढे धजावला नाही पाहिजे, याच्याकरता आपल्याला पुढाकार घेऊन आपल्या सर्वांना संघटित राहायचं आहे. म्हणून आज आपण सर्वांनी पुढाकार घेतलाय. अकोल्याच्या माता भगिनी असतील, आमचा सकल हिंदू समाज असेल, यांनी आज याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आणि आज याचं या तोहीचं एका पहिलं कृत्य नाहीये. गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी अनेक आपल्या हिंदू माता भगिनींशी अशाच प्रकारचं वर्तन त्यांनी आपलं या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी केलेलं आहे. पण आज एक प्रकरण उघडकीस आलं म्हणून आपल्याला थांबून चालणार नाही, पण येत्या काही दिवसांमध्ये असे जे प्रकरण त्यांनी केले असतील तर त्याच्याबाबतची जागरूकता या आपण समाजामध्ये निर्माण करून जे जे पीडित असतील त्या पीडितांना देखील याच्या विरोधामध्ये आपण तक्रार देण्याकरता पुढाकार घ्यायला लावलं पाहिजे. पण आजचा मोर्चा हा आपला सकल हिंदू समाजाचा एक शक्ती आहे आणि शक्ती तुम्हाला सांगतो एकत्रित झाल्यामुळं प्रशासनाने मोर्चाची घोषणा झाल्याबरोबर चोवीस तासाच्या आत तो आरोपी पकडून आणण्याचं काम हे जे काही पोलीस प्रशासनाने केलंय हे मागच्या सात दिवस सुद्धा करू शकले असते, पण मागच्या सात दिवसामध्ये हिंदू संघटित नव्हता, फक्त पक्ष वेगवेगळ्या संघटना त्याच्यावर निवेदन देत होते. पण ज्या वेळेला सकल हिंदू समाज संघटित झाला आणि ज्यावेळेला ती मोर्चा निघणार असं समजलं तर त्याच वेळेला तुम्हाला सांगतो चोवीस तासाच्या आत असे जिहादी आरोपी तुम्हाला सांगतो पकडून आणण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे आपल्या अकोल्याकरांच्या असणाऱ्या सकल हिंदू समाजाच्या संघटना यांचे मी आज जो काही आपण एकजूट दाखवली तर अशीच एकजूट आपण या तौफिकला ही फाशी होऊसपर्यंत दाखवण्याचं काम आपल्याला करायचंय आणि याच्या माध्यमातून या संपूर्ण राज्यभरामध्ये एक चांगला संदेश आपल्या हिंदूंच्या संरक्षणाकरता जर एक पीडित हिंदू असेल तर त्याच्या मागं हजारो हिंदू उभा राहतात, हा संदेश maharashtra मध्ये आपल्याला देण्याचं काम करायचंय. त्यामुळे आज आपल्या सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने जो काही त्यांनी पुढाकार घेतलाय तर त्या सकल हिंदू समाजाच्या आपल्या अकोल्यातील सर्वच या परिसरातील हिंदू समाजाचे सर्व पदाधिकारी, विविध पक्षाचे पदाधिकारी, विशेष करून या महादुर्गेच्या काली मातेच्या अवतारामध्ये आलेल्या आमच्या सर्व हजारोच्या संख्येने असणाऱ्या माता भगिनींचे देखील मी या ठिकाणी आपण सकाळपासून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि या तौफिकला ही फाशी आपल्याला होऊसपर्यंत अशाच प्रकारचं एक संघटन आपल्याला या ठिकाणी टिकून ठेवायचंय अशी एक विनंती आपल्याला करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले अंतःकरणापासून हिंदू बांधव म्हणून आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह update मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.